पाण्याचा टँकर पाण्याचा टँकर सुरुवात केली आहे. ती संकल्पना अशी जाणवली की आपल्याकडं आपल्या शेतामध्ये दोन बोरवेल आहेत, बोरवेलला चांगल्या प्रकारचं पाणी आहे आणि लहान जर त्याच्यातला जर विचार केला तर आमच्या बाबाजी काय म्हणतात का हे पठारावरचंच पाणी खाली आलेलं आणि आपल्याकडं ज्याचं अभिमान वाटायला पाहिजे तर ते त्या गोष्टीचा आपण अभिमान बाळगण्यापेक्षा त्याचं माध्यमातून चांगली समाजसेवा करता येईल. पिण्याच्या पाण्याचं जर आपण व्यवस्थित वितरण जर केलं तर एक पुण्याचं काम मिळेल अशा असं एक प्रामाणिक भावनेतनं. आणि दुसरी गोष्ट अशी होती की अकरा तारखेला वाढदिवस होता, मित्रमंडळींनी वाढदिवसाचं नियोजन केलं होतं, परंतु असं कुठंतरी वाटलं की आपण ना व्यर्थ खर्च करण्यापेक्षा याचा जर चांगला उपयोग जर केला, पिण्याचं पाणी जर सगळ्यांपर्यंत जर पोहोचलं तर त्याचा अजून चांगला प्रकारचा लाभ आपल्याला मिळेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद मिळतील, एवढाच एक याच्या मागचा प्रामाणिक हेतू होता. आणि जिथं खरोखर खऱ्या अर्थाने गरज आहे पठार पिण्याच्या पाण्याची, हा दुसरा उद्देश. आणि सगळे ही जी पठारावरची जी मंडळी आहे ती तसं पाहिलं तर माझं हे आजोळ आहे आणि एक प्रेमळ प्रकारची सगळी माणसं आहेत, त्याच्यामुळे एक प्रकारचं वेगळं जिव्हाळा या सगळ्या मंडळीचे असल्यामुळं मी तो हा निर्णय घेतला. आणि जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आपण सांगाल तिथं टँकर त्या प्रकारे व्यवस्थित प्रकारे येईल अशी याची दक्ष देखील आमचे मित्र घेतील. पाणी आपल्या स्वतःच्या शेतातलं पाणी.
किती दिवस पुरवठा करणार आहात?
जोपर्यंत पाऊस पडत नाही, पाण्याची गरज आहे तोपर्यंत निस्वार्थी हा पाणी सुरळीतपणे चालू राहील.
टँकर सुरू करावा असं का वाटलं?
टँकर सुरू करावा असं कारण कसं आपल्याकडे पाण्याची व्यवस्था होती आणि त्या पाण्याचा उपयोग जो आहे तो चांगल्या प्रकारे कसा करता येईल आपल्याकडे आहे, आणि त्याचा जर आपल्याकडं असून जर काही दुसऱ्या लोकांना जर काही फायदा होणार नसेल तर त्याचा काही अर्थ नाही. आणि आपण एक व्यवसाय करत असताना कुठेतरी एक सामाजिक उत्तरदायित्व असतं आणि ते आपण पाळावं असं मला मनोमन वाटलं आणि म्हणून हा टँकर चालू करण्याचा निर्णय घेतला.
किती गावांना करणार आहात?
हा आणि पठारावर चार गावांसाठी आपण व्यवस्था करत आणि शिंपेमदरा आणि नळवणे, सुरकुलवाडी आणि नळवणे आणि छोट्या मोठ्या वाड्या आहेत त्यांना सुद्धा देखील पाणी पुरवठा होणार आहे.
दिवसात किती वेळा टँकर येणार आहे?
दिवसाला सध्या एक एक वेळेस टँकर येईल प्रत्येक गावासाठी आणि जशी तीव्रता वाटेल तशा प्रकारच्या फेऱ्या वाढवण्यात येतील.